महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या निदर्शनाप्रमाणे स्वच्छता ही सेवा अभियान आज जयसिंगपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे संपन्न. 2 ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान.
वैष्णव जन तो तेने कहिए जे, वैष्णव जन तो तेने कहिए जे, पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे, पीड़ पराई जाने रे। पर दुखे उपकार करे तोय,
पर दुखे उपकार करे तोय,
मन अभिमान न आने रे। वैष्णव जन तो तेने।
दिनांक 2 ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती असल्यामुळे माननीय विधी व न्याय विभाग, केंद्र शासन आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीने स्वच्छता ही सेवा हा उपक्रम दिनांक 17/9/2024 ते 2/10/2024 या पंधरवड्यात साजरा होणार आहे. या सप्ताहामध्ये स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवलं जाणार असून प्रत्येक न्यायालयात सर्व कर्मचारी, ॲडव्होकेट्स, न्यायाधीश यांनी साफसफाईचं काम करण्याचं ठरलेलं होतं. त्याप्रमाणे या आजच्या वर्षाची थीम ही स्वभाव ही स्वच्छता, संस्कार ही स्वच्छता अशी सुंदर थीम आहे. म्हणजे आपण हे बाहेरचं जे स्वच्छता करतो त्याबरोबर आपला स्वभाव पण स्वच्छ पाहिजे, आपले संस्कार पण स्वच्छ पाहिजे. त्या अनुषंगाने माननीय जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशाने जयसिंगपूर न्यायालयात आज रोजी आम्ही सर्व न्यायाधीश, कर्मचारी, वकील संघाचे सदस्य यांनी न्यायालय परिसर, न्यायालयाच्या आतील भाग स्वच्छ केलेला आहे आणि हा उपक्रम साजरा केलेला आहे. धन्यवाद.
समदृष्टीने तृष्णा त्यागी.
समदृष्टीने तृष्णा त्यागी.
पर स्त्री जेने मात रे.
पर स्त्री जेने मात रे.
જેવા થકી અસત્ય ન બોલે, જીવા થકી અસત્ય ન બોલે.
પરધન નવ જાલે હાથ રે.
स्वच्छता हा आपल्या एक जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता म्हणजे स्वच्छता फक्त परिसराचीच नाही तर आपले मन, परिसर, स्वच्छता ही वैचारिक, वैयक्तिक आणि सामाजिकसुद्धा असू शकते. आज महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त, येणाऱ्या 2 ऑक्टोबरला होणाऱ्या महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त आम्ही स्वच्छतेचा कार्यक्रम जयसिंगपूर न्यायालयात राबवलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व परिसर हा स्वच्छ केलेला आहे. प्रत्येकाचे टेबलसुद्धा स्वच्छ केलेले आहेत. पक्षकारांचे बसण्याच्या जागा ह्यासुद्धा स्वच्छ केलेल्या आहेत आणि एक चांगल्या पद्धतीने परिणामकारकरित्या हा सदरचा कार्यक्रम आम्ही आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी राबविलेला आहे. त्याप्रमाणे आज जर परिसर बघितला आपण तर पूर्ण हा संपूर्ण भाग, परिसर हा पूर्ण स्वच्छ दिसत आहे आणि त्यानिमित्ताने एक चांगला कार्यक्रम महात्मा गांधीजींनी दिलेल्या संदेशाप्रमाणे स्वच्छ ठेवा भारत देश हा, त्याच्या अनुषंगाने हा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे. धन्यवाद.
રામ નામ શું તાલી લાગી, રામ નામ શું તાલી લાગી.
सकल तीरथ तेना तन मारे.
आज रोजी जयसिंगपूर येथील न्यायालयात माननीय अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या सूचनेनुसार राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता हीच सेवा या उपक्रमाअंतर्गत आपण स्वच्छता अभियान राबवलेले आहे व सदर स्वच्छता अभियान हे आपल्या भारतातील सर्वात लोकप्रिय अभियान असून सदर स्वच्छता अभियान राबवण्याकरता जयसिंगपूर न्यायालयातील सर्व न्यायिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केलेले आहे.
વણ લોભીને કપટ રહિત છે.
વણલોભીને કપટ રહિત છે.
કામ ક્રોધને રે.
કામ ક્રોધ નિવાર્યા રે.
ભણે નરસૈયો તનું દર્શન કરતા. ભણે નરસૈયો તેનું દર્શન કરતા.
કુલ 71 તાર્યા રે.
વૈષ્ણવ જન તો તેને કહીએ જે પીડ પરાઈ જાણે.
Advocate bar association Jaysingpur तसेच जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय जी. बी. गुरव साहेब, अ. त्री मनगिरे साहेब, गायकवाड मॅडम, कोळेकर मॅडम आणि YSS Deshmukh साहेब, सिनियर डिव्हिजन, या सर्वांनी मिळून आम्ही एक उपक्रम हाती घेतला होता. माननीय राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची 2 ऑक्टोबर रोजी जयंती असते. त्या जयंतीपूर्व स्वच्छता अभियान, राष्ट्रसेवा, त्याचबरोबर स्वच्छता हीच राष्ट्रसेवा या उद्देशानं आम्ही ही स्वच्छता मोहीम जयसिंगपूर ॲडव्होकेट्स बार असोसिएशनच्या वतीनं तसंच सर्व कर्मचारी वृंद आणि न्यायालयीन अधिकारी यांच्यामार्फत जयसिंगपूर न्यायालयाचा संपूर्ण परिसर, जयसिंगपूर न्यायालयामध्ये असणारी अंतर्गत स्वच्छता या सर्व गोष्टीसाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो आणि सर्व भारतीयांनी सुद्धा स्वच्छता करणं अत्यंत अपेक्षित आहे. यासाठी आम्ही जयसिंगपूर ॲडव्होकेट्स बार असोसिएशनच्या वतीनं आणि सर्व न्यायालयीन कर्मचारी तसंच संपूर्ण अधिकारी वर्गांच्या माध्यमातून जयसिंगपूर न्यायालयाचा परिसर संपूर्ण आज रोजी स्वच्छ केलेला आहे आणि इथून पुढे कायम आम्ही अशी स्वच्छता मोहीम चालू ठेवू.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.